शुभविवाह या मालिकेच्या दहा फेब्रुवारीच्या भागामध्ये आता मालिका खूप एका वेगळ्याच वळणावरती येत मालिकेमध्ये एका आता नवीन पर्वाची सुरुवात होणार आहे. आकाशला एक भयानक कॉल, इकडे भूमीच्या डिलिव्हरीची डेट जवळ, असं सगळं सगळं वातावरण आता बदलणार आहे आणि आकाश आणि भूमीच्या बाळाच्या आगमनाने आता काय नक्की होणार हे पाहूया. दहा फेब्रुवारीच्या भागामध्ये सगळी घडलेली घटना आता भूमी आजीला सांगत असते आणि ती आजीला म्हणत असते, मला ना आकाशची खूप काळजी वाटते. हे सगळं जे काही चालू आहे ना यामध्ये आकाश आता अडकत चाललाय. यावरती आजी तिला सांगण्याचा प्रयत्न करते, भूमी बाळा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ हे ना त्याचा मनाचा भास आहे. यावरती भूमी सांगते, हो आजी, हा मनाचा भास असला तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आकाशला त्या पातळीवरती पुन्हा आता उतरू द्यायचं नाहीये, मला पुन्हा आकाशला तिकडे आता सारखं सारखं वळू द्यायचं नाहीये, कारण आकाशने आत्तापर्यंत जगातली खूप दुःख भोगलेत. त्याच्या आयुष्यातला तो सात वर्षाचा काळ, तो काळ त्याच्या आयुष्यामध्ये इतक्या भयानक पद्धतीने गेलाय की आत्ता मला पुन्हा एकदा त्याला आयुष्याच्या त्या ह्याच्यामध्ये ढकलायचं नाहीये आणि म्हणून म्हणून काहीही झालं तरीसुद्धा आकाश या सगळ्यातून बाहेर आला पाहिजे. यावरती आजी म्हणते, भूमीबाळा तू काळजी करू नकोस, उद्या न जया एकादशी आहे, तर जया एकादशीच्या दिवशी आपण पूजा ठेवूया. जया एकादशीच्या दिवशी ज्या वेळेला पूजन करतो ना तेव्हा आपले आधीची सगळी पित्र यांना ना मुक्ती मिळते. यावरती भूमी सांगते, आजी पण आकाशने असं काहीच नाही केलेलं आहे की अभिजितच्या मुक्तीसाठी आपण आता हे सगळे प्रयत्न करावे. आकाशने उगाचच मनामध्ये गिल्ट ठेवलाय. आजी म्हणते, हो भूमी तुझं म्हणणं मला पटतंय, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण तरीसुद्धा आपण एकदा पूजन केल्याने काही बिघडणार आहे का? नाही ना, मग आपण पूजन करायला काहीच हरकत नाहीये. आपण उद्या जया एकादशीचं पूजन करूया. जर काही अभिजितची इच्छा वगैरे राहिली असेल तर ती सुद्धा इच्छा पूर्ण होईल, असं म्हणत आजी आता इकडे भूमीला समजवत असते, काही झालं तरी सुद्धा एकदा तरी आपण हे पूजन करून घेऊया असं म्हणते. आणि आजी सांगते, मी गोखले गुरुजींना कॉल करते जेणेकरून गोखले गुरुजी या सगळ्यामध्ये आपली मदत करतील. असं म्हटल्यावरती आजी गोखले गुरुजींना फोन करते. दुसऱ्या दिवशी जया एकादशीचं पूजन ठेवते आणि जया एकादशीच्या पूजनच्या दिवशी आता सगळी तयारी सागरसंगीत चालू असते. पण अजूनही पौर्णिमा आणि आता निलांबरी या दोघींना माहीत नसतं की जया एकादशीचं हे पूजन ठेवलेलं आहे म्हणून. त्यावरती आता इकडे निलांबरी सांगायला लागते, कसली घरात पूजा चालू आहे? यावरती पौर्णिमा म्हणते, कुणीच आपल्याला काहीच बोललं नाही. त्यावरती निलांबरी म्हणते, अगं पुन्नो आज जया एकादशी आहे ना, जया एकादशीच्या दिवशी आता पितरांना हे करण्यासाठी म्हणजे पितरांना खुश करण्यासाठी किंवा पितरांना मुक्ती मिळण्यासाठी आजची पूजा केली जाते. मला असं वाटते की अभिजितसाठी हे पूजन ठेवलं असेल का? आता अभिजितसाठी पूजन ठेवल्यावरती खरं तर पौर्णिमाला आनंद व्हायला पाहिजे की अभिजितच्या आत्म्याला मुक्ती मिळेल, पण पौर्णिमाला पौर्णिमाला कशातही आनंद तिला वाटतच नसतो. तिला सगळ्यामध्ये असूयी भावना, आसुडी भावना हेच फक्त तिच्या डोक्यात चालू असतं. काहीही झालं तरी सुद्धा भूमीला त्रास कसा द्यायचा, आकाशला त्रास कसा द्यायचा, इतकं आणि इतकंच की डोक्यात घेऊन असते. त्यानंतर ती खाली येते आणि वा कसलं हे पूजन आहे, म्हणजे आज तर काहीही तिथी नाहीये तरी सुद्धा हे पूजन करण्याचं कारण काय? अच्छा, म्हणजे आता जया एकादशीला आज अभिजितच्या या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हे करताय का? अभिजितसाठी हे सगळं करण्यात येत आहे का? अरे बापरे, अभिजितच्या मुक्तीसाठी हे सगळं करण्यात येते असं म्हणत ती आता मोठ्या मोठ्यानी आरडाओरडा करते, माझ्या अभिजितला मुक्ती अशी मिळणारच नाहीये. इकडे आता आजीच्या लक्षात येतं की हे निलांबरीचं कारस्थान आहे. आजी निलांबरीला म्हणते, निलांबरी ताई केलीत ना माती? निलांबरी म्हणते, मी काय केलं आजी? यावरती आजी म्हणते, जया एकादशीच्या बद्दल पौर्णिमाला काहीही माहिती असण्याची बिलकुल मात्र कल्पना नाहीये, म्हणजे तिला काहीही माहितीच नको आहे जया एकादशीच्या बद्दल, पण तरी सुद्धा तरी सुद्धा तिला सगळी माहिती आहे जया एकादशीची. ही कुणी सांगितली? ही माहिती तुम्ही सांगितल्याशिवाय तिच्यापर्यंत पोहोचलीच कशी? शक्यच नाहीये ना. त्यामुळे तुम्ही जे काही वागताय ना निलांबरीताई, हे अजिबात चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला असं इथे ठेवलेलं आहे ते म्हणजे पौर्णिमाची काळजी घ्यायला, पण तुम्ही पौर्णिमाची काळजी कमी आणि तिला भडकवण्याचं काम जास्त करताय असं म्हणत आता इकडे निलांबरीला आजीने चांगलीच सुनावलेली असते आणि आता ती निलांबरीला या सगळ्यामध्ये खडसावते. तोपर्यंत भूमी आणि मानसी पूजन करत असतात. निलांबरी इकडे आता पौर्णिमाला शांत करण्याचं काम करते. तोपर्यंत गोखले गुरुजी विष्णू आणि लक्ष्मी देवीची मूर्ती घेऊन येतात. विष्णू आणि लक्ष्मी देवीचं पूजन जया एकादशीच्या दिवशी करून पितरांना मुक्ती मिळवण्यासाठी गुरुजींनी हे सगळं केलेलं असतं. त्याच वेळेला आता मात्र गुरुजी आल्यावरती त्यांचं आता स्वागत करते भूमी, त्यांचं औक्षण करते. औक्षण करून त्यांना आता ती आत घेते. मग आता विष्णू आणि लक्ष्मी मातेचं पूजन होतं. विष्णू लक्ष्मी मातेची प्रतिष्ठापना केली जाते. त्यांची प्रतिष्ठापना केल्यावरती मग आता भूमी त्यांचं पूजन करायला लागते आणि सागर संगीत सगळं विधी ती करत असते. ज्या वेळेला ती विधी करत असते पौर्णिमाचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि त्यावेळेला आजी म्हणते, आकाशला बोलव, तुमच्या दोघांच्या हातूनच पूजन व्हायचं आहे ना. यावरती मग आता भूमी सांगते, आकाश कुठे दिसला नाही. यावरती मानसी म्हणते, ताई मी बाहेर बघते, तू टेरेसवरती जाऊन बघते तिकडे कुठे गेले आहेत का, असं म्हणत ती आता तिला टेरेसवरती मानसी भूमीला टेरेसवर जायला सांगून स्वतः आता दुसरीकडे शोधायला लागते. सगळेजण आकाशला शोधत असतात पण आकाश काही कुठेच दिसत नाही आणि त्यामुळे आता मात्र सगळ्यांना जरा टेन्शन येतं.
तोपर्यंत निलांबरी सांगत असते, पुन्नो हे तुमच्या घरात नेहमीच्याच लफडी असतात ग, काय चाललंय तरी काय? आता ह्या आकाशला कुठेतरी गायब व्हायची काय गरज पडली होती? गुपचूप इथे बसून राहायचं पण नाही, गेला गायब झाला. तुमच्या घरामध्ये जरा तरी शांती असते का? काही झालं तरी आपलं टिरटीर टिरटीर सुरूच तुमच्या घरामधली, असं म्हणत निलांबरी आता इकडे पौर्णिमा सोबत बोलत असते. तोपर्यंत इकडे आता भूमी येते आणि आजी आकाश टेरेसवरती सुद्धा नाहीये. तोपर्यंत मानसी सुद्धा येते आणि हो आजी कुठेच नाही येत, ते बाहेर पण नाही येत, नक्की काय झालं असेल? दोघींनाही जरा आता टेन्शनच येतं आणि दोघी जणी विचार करायला लागतात. तोपर्यंत आता इकडे पौर्णिमा हे सगळं ऐकते ऐकते बराच वेळ ऐकते आणि आता भूमी सांगते मी एक काम करते, मी बाहेर हे बघायला जाते. म्हणून भूमी बाहेर जाणार तर पौर्णिमा फिदी फिदी हसायला लागते. पौर्णिमा सांगायला लागते, हे बघा हे बघा हे आकाशला शोधायला निघालेत, पण मला माहिती आहे ना आकाशच्या सोबत काय होणार आहे ते. आकाश या सगळ्यामध्ये आता परत येणारच नाहीये. अगं आई तुला माहिती आहे का काय झालं ते? अगं माझ्या ना माझ्या नवऱ्याला यांनी असंच कुठेतरी पाठवलं होतं. माझ्या नवऱ्याला पाठवलं, तो गायब झाला, तो आलाच नाही. आठवतंय का? आठवतंय? तसाच तसाच आता हिचा पण नवरा आता गायब झालेला आहे. हिचा नवरा गायब केला आणि आता हिचा नवरा सुद्धा परत येणार नाहीये, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगळे तिच्यावरती चिडायला लागतात आणि आता ती गोखले गुरुजींचं पण भान ठेवत नाही. गोखले गुरुजींचं सुद्धा भान न ठेवता ती तिकडे येते आणि बोलायला लागते, बघितलं ना, असंच होणार आहे, तुमचा आकाश या घरात काही परत येणार नाहीये. मी सुद्धा देवाकडे प्रार्थना करेन की काही झालं तरी माझ्या नवऱ्याची जी अवस्था झाली तीच हिच्या नवऱ्याची अवस्था व्हायला पाहिजे, असं म्हणत ती आता जोराजोरात ओरडत असते. आता ह्या पौर्णिमाचं काय करायचं, हिचं तोंड कसं बंद करायचं हे मात्र कुणाला काही कळत नसतं. पौर्णिमा म्हणते, तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय ना की माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती मिळावी, ठीक आहे, जर माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती मिळावी असं तुम्हाला वाटत असेल तर आता मी मीच प्रार्थना करणार आहे. मी प्रार्थना करून माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला मोक्ष मिळवणार आहे. आता मी माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला प्रार्थना मिळवण्या किंवा मोक्ष मिळवण्यासाठी अशी प्रार्थना करते की हा जो आकाश जिकडे गेलेला आहे तिकडेच खपू दे, तिकडून तो कधीही इकडे परत नको येऊ दे, त्याला तिथेच मृत्यू येऊ दे आणि जसा माझा नवरा गायब झाला ना तसा हिचा पण नवरा गायब होऊ दे. इतकं घाणेरडं घाणेरडं आणि इतकं विचित्र पद्धतीने आता ती बोलत असते की भूमी चिडते, इकडे मानसी चिडते, चिडलेली भूमी तिच्या अंगावरती धावून जाते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, मी तर नुसती फक्त बोलले तरी सुद्धा तुला इतका राग आला, मग मग माझ्या नवऱ्याच्या बाबतीत जे काही घडतंय त्याच्याबद्दल मी काय करू? यावरती मानसी म्हणते, हे बघ, तुझा नवरा गेला ना तो तुझ्या नवऱ्याच्या कर्मानी, त्याचा दोष तू आकाश भाऊजी किंवा भूमिताई यांच्यावरती देऊ नको, त्यांचा या सगळ्यामध्ये काहीही दोष नाहीये. तुझा नवरा त्याच्या कर्माने गेला आणि त्याच्या कर्माने मेला, त्यामध्ये तू दुसरा कोणाला दोष देऊन त्यांना शिव्याशाप देण्याची तुला काहीही गरज नाहीये. यावरती आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, अजिबात नाही, मी इथनं उठणारच नाही. मी इथे हीच प्रार्थना करत राहणार की जर का माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला मोक्ष मिळायचा असेल तर आकाशचा जीव जाऊ दे. ज्याप्रमाणे माझा नवरा घरी परत नाही आला त्याचप्रमाणे हिचा पण नवरा नको येऊ दे. एक न शंभर ती आता सारखं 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 तेच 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 बोलत बसलेली असते आणि आता कोणीही तिला गप्प करण्याची ताकद पण ठेवत नसतं किंवा कोणी तिला गप्प सुद्धा करत नसतं. त्यामुळे पौर्णिमाचं अधिकच फावत असतं. पौर्णिमा सारखी सारखी तेच तेच आरडाओरडा करायला लागलेली असते. त्यावरती आता मात्र ती भूमी सांगते, गप्प बस, एकही शब्द बोलू नकोस, ही अशी प्रार्थना करणं जरा बंद कर. यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणते, अजिबात नाही, काय करशील, मला घराबाहेर काढशील, जा, तुला जे काही करायचं असेल ते कर, पण काही झालं तरी सुद्धा मी इथून हलणार नाही, मी माझी प्रार्थना थांबवणार नाही आणि मी या सगळ्यामध्ये गप्प सुद्धा बसणार नाही. असं म्हणत ती आता बडबड बडबड चालूच ठेवते आणि आता आजी चिडते. आत्तापर्यंत गप्प असलेली आजी तिकडे येते आणि पौर्णिमा आता एकही शब्द बोलू नकोस, बास कर. अगं निर्लज्ज मुली, यापुढे जर का एकही शब्द उच्चारलास ना, हाताला धरून तुला फरफटत बाहेर काढायला मी नाही ह कमी करणार. इथे घरात गोखले गुरुजी आले, मला गोखले गुरुजींच्या समोर कोणत्याही प्रकारचा तमाशे नको आहेत, कळतंय तुला? हे तुझे तमाशे तू पहिले बंद कर, बास कर आणि आत्ताच्या आत्ता इथून चालती हो नाहीतर. असं म्हटल्यावर ते नीलांबरी थोडीशी गडबडते, कारण जर का खरंच या आजीचं डोकं फिरलं तर ही आपल्याला घराबाहेर हाकलायला, पुन्नोसोबत मला सुद्धा घराबाहेर हाकलायला कमी नाही करणार. असं म्हटल्यावर ती आजीचा आता पुढचं स्टेप असते ती म्हणजे इकडे आता ती डायरेक्ट घसरते नीलांबरीवरती. नीलांबरी ताई, अहो तुम्हाला तरी चाड आहे की नाही? तुमची ही मुलगी इथे आता इतकं काही बडबड बडबड करत बसले आणि तुम्ही तुम्ही काय करताय, तिचं निमूटपणे बोलणं ऐकवून घेताय. यावरती मग आता इकडे नीलांबरी म्हणते, आजी अहो तिन्ही सुना तुमच्याच आहेत ना, तुम्ही त्यांना जे वाटेल ते बोला, जे वाटेल ते हे करा, माझ्यावरती कशाला येताय? यावरती आजी म्हणते, वा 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 नीलांबरी ताई, तुमच्याकडून दुसरी कोणती काय अपेक्षा करू शकते हो मी? तिन्ही सुना माझ्या आहेत, मग मुली कोणाच्या आहेत? तिन्ही मुली तुमच्याच आहेत ना. जरा तुमच्या लाडक्या पुन्नोला समजवा की किती अभद्र बोलते ते. नाहीतर नाहीतर मी तिला या घरातून बाहेर काढल्यानंतर नंतर मग मला तुम्ही काही विचारायला येऊ नका, मग मी नाही तुम्हाला काही उत्तर द्यायला बांधील. आहेत ना मुली तुमच्या, सांगा. यावर नीलांबरी म्हणते, हो हो सांगते. नीलांबरीचं लक्षात येतं की आजींनी आत्तापर्यंत कधीही न दाखवलेलं घाणेरडं रूप दाखवलंय, मग काय, मग आता आपल्याला माघार घ्यायलाच पाहिजे, नाहीतर या घरातून हकलपट्टी शंभर टक्के. मग आता नीलांबरी पौर्णिमाकडे येते आणि पुन्नो अगं असं काय करतेस, आजी जर का आपल्याला बोलत आहेत की आता तुला गप्प बसायला लागेल तर तू गप्प बस, नाहीतर नाहीतर आजी काही करू शकतील, पुन्नो चल तू आपल्या रूममध्ये चल, असं म्हणत निलांबरी बाबा पुता करून आता पुन्नोला तिकडून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून निलांबरी ताईला भीती असते की काही झालं तरी आपल्याला या घरातून हकलून द्यायला नको आणि त्यामुळे मग आता ती पौर्णिमाला घेऊन जाते. त्यानंतर आजी भूमीला सांगायला लागते, भूमी तू यांच्या नादी लागू नकोस, तू एक काम कर बरं, तू आकाशला शोधण्यासाठी जा, काहीही झालं तरी आकाशला तू घेऊन ये. इकडे पौर्णिमाच्या डोक्यामध्ये तेच असतं. पौर्णिमा अजूनही मनातल्या मनात का होईना उघडपणे आता ती बोलू शकत नसते, त्यामुळे मनातल्या मनात का होईना ती आता शिव्या शाप देतच बसलेली असते. तोपर्यंत इकडे आपल्याला दाखवलं जातं की ज्या आकाशच्या बद्दल आता इकडे चर्चा होते, जो आकाश कुठे गेला कुठे गेला म्हणून सगळेजण चिंतेत आहेत, तो आकाश ड्राईव्ह करत आता बाहेर पडलेला असतो, कारण आकाशला घरामध्ये असताना फोन आलेला असतो. इकडे तो आता गायकवाडांचा, गायकवाड साहेबांचा ज्या वेळेला त्याला फोन येतो, आकाश म्हणतो हा गायकवाड साहेब बोला. त्यावरती गायकवाड साहेब सांगायला लागतात, आकाश ज्या ठिकाणी अभिजितचा मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणी बऱ्याच जणांनी रागिणी पटवर्धन यांना पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी रागिणी पटवर्धन यांना शोधण्यासाठी आमची टीम चाललेली आहे. माझ्या लक्षात आलं की तुला हे कळवणं आवश्यक आहे म्हणून मी तुला कॉल केलाय. यावरती आकाश म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब तिकडे पोहोचतोय. असं म्हणत आकाश आता जो घरातनं गायब झालेला असतो तो तिकडेच निघालेला असतो जिथे आता रागिणी भेटल्याचं गायकवाडांनी सांगितलेलं असतं, जिथे अभिजितचा मृत्यू झालेला असतो अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगच्या इकडे. मग आकाश तडक तिकडे निघतो. आता भूमी सुद्धा आकाशला शोधण्यासाठी तडक तिकडे निघालेली असते. भूमी सुद्धा निघते, इकडे तिच्यासोबत मानसी सुद्धा असते, कारण एकटीला तिला आता पाठवणं आजीला जरा रिस्की वाटत असतं आणि त्यामुळे ती भू मानसीला पाठवते. पण ज्या वेळेला भूमी आता पायऱ्या उतरत असते त्यावेळेला भूमीच्या अचानक पोटात कळ येते आणि भूमी तिकडे थांबवते. आणि आता त्याच वेळेला मानसी म्हणते काय झालं भूमिताई, भूमिताई काय झालं? आणि त्यावेळेला भूमी सांगते काहीच कळत नाहीये, अचानक पोटामध्ये दुखायला लागलं. भूमी मटकन खाली बसते. आकाशला शोधायला निघालेली भूमी आता अचानकपणे खाली बसल्यामुळे मानसीला धक्का बसतो. आता एकतर आकाश भाऊजी गायब, त्याच्यामध्ये भूमिताई, बाळाला काही त्रास नाही ना, असं सगळे विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतात आणि आता ती आता अस्वस्थ होते. भूमिताई भूमिताई तोपर्यंत आजी तिकडे येते आणि मानसी काय झालं? मागोमाग निलांबरी, पौर्णिमा सगळेच जण येत असतात आणि त्याच वेळेला सगळेजण घाबरतात आणि ते सगळेजण इकडे आता भूमीची तब्येत विचारायला येतात. निलांबरी आता तिकडे येते आणि त्याच वेळेला आजी म्हणते अगं मानसी तू एक काम कर ना, पहिले डॉक्टरांना बोलव.
डॉक्टरांना बोलवून आपण डॉक्टरांकडे हिला घेऊन जाऊया. काय म्हणतात डॉक्टर बघूया, आपल्याला हे काही कळत नाहीये, मला खूप भीती वाटते. भूमीच्या आणि बाळाच्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका नको व्हायला, असं म्हणत आजी आता मानसीला ताबडतोब आता तू डॉक्टरांना फोन कर असं सांगते. मानसी म्हणते हो आजी तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब डॉक्टरांना कॉल करते असं म्हणत मानसी डॉक्टरांना कॉल करून बोलवून घेते. इकडे आजी देवाची प्रार्थना करायला लागते, आई योगेश्वरी माता कोणत्याही प्रकारचं आता माझ्या भूमीवरती संकट येऊ देऊ नकोस, काहीही झालं तरी सुद्धा भूमी आणि बाळ सुखरूप असू दे, माझ्या आकाशला सुद्धा आता तू सुखरूप घरी आण असं म्हणत आजी प्रार्थना करत असते. इकडे पौर्णिमा आणि निलांबरी हे सगळं पाहत असतात. पौर्णिमाला तर हे सगळं होत असताना खूपच मज्जा येत असते आणि पौर्णिमा दिवसेंदिवस या सगळ्यामध्ये सूड उगवण्यासाठी साम दाम दंड भेद जे काही वापरता येईल ते वापरण्याचा प्रयत्न करत आतापर्यंत मनामध्ये असलेली आढी तोंडावरती बोलून दाखवत असते. माझा नवरा गेला, माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं, हिचा नवरा, हिची मुलं, हिची फॅमिली सगळं हिच्याकडे आहे. नवरा तर तसाही गायब झालेलाच आहे, आता आता मुलाची बारी आलेली आहे. ज्याप्रमाणे हिचा नवरा हिला सोडून गेलेला आहे, माझा नवरा पण मला सोडून गेला, त्याप्रमाणे हिचं बाळ पण हिला सोडून जाईल असं म्हणत इतके घाणेरडे शिव्या शाप ती आता देत असते की आपण काय बोलतोय याचं भान नाही, पुढच्या माणसाला काय वाटेल त्याचं भान नाही आणि इतकी हलकट पौर्णिमा सगळं सगळं बोलत असते. भूमी बिचारी या अवस्थेमध्ये खूप अस्वस्थ असते, पण ए पौर्णिमाचं बोलणं ऐकल्यावरती रागारागात भूमी आता तिच्याकडे पाहते. आत्तापर्यंत आपल्यावरती हे सगळे घाणेरडं बोलणारी पौर्णिमा आज आपल्या बाळावरती उठल्यावरती भूमी पेटून उठते आणि भूमी आता स्ट्रॉंग होते आणि भूमी आतमध्ये येते आणि जया एकादशीचं लक्ष्मी आणि नारायणाचं व्रत पूर्ण करते. लक्ष्मी नारायणाचं व्रत पूर्ण होतं, गुरुजी म्हणतात सगळं व्रत पूर्ण झालं, पण त्याच वेळेला अचानकपणे लाईट्स जातात. लाईट्स गेल्यावरती आजीला जरा भीती वाटते. आजी म्हणते काय आहे हे सगळं, म्हणजे आता लाईट्स जाणं हा काही अपशकून असू शकेल का, कोणत्या तरी अपशकुनाचा हे काही पाया असू शकेल का? आजीला जरा भीतीच वाटायला लागते. आजी ही सगळी काळजी करत असताना भूमी सांगते, आजी तुम्ही कोणतीही काळजी करू नका, जोपर्यंत या घरची सून खंबीर आहे ना तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही असं म्हणत भूमी दिवा लावते. भूमी दिवा लावते आणि तोपर्यंत भूमीला आकाशचा आवाज ऐकू येतो भूमी, आणि म्हणून भूमी त्या दिशेने पाहते पाहते तर काय, आकाश एकटा नसतो, सोबत रागिणीला घेऊन आलेला असतो. ज्या ठिकाणी अभिजितचा मृत्यू झालेला असतो त्या ठिकाणी रागिणी मुद्दाम भटकत असते, जेणेकरून आकाशने तिला येऊन घेऊन जावं. रागिणीचा डाव यशस्वी झालेला असतो, आकाश तिला घेऊन घरी आलेला आहे, म्हणजे पुन्हा मूळ पदावरती. ज्यापासून आता सुटका झालेली असते भूमीची, तीच सुटका आता पुन्हा रागिणीच्यामुळे होणार नसते. रागिणी पुन्हा त्या सगळ्यामध्ये आता भूमीला त्रास देणार का? आणि मूर्ख आकाशने रागिणीला आणून किती मोठे चूक केले हे त्याला कधी समजणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.